औराद पोलीस ठाण्याच्या ए पी आय विठ्ठल दुरपडे यांच्यावर अवैध धंद्यांना पाठबळ दिल्याचा आरोप. छावा मराठा युवा संघटनेचा इशारा, कारवाई न झाल्यास छावा स्टाईल आंदोलन पेटवू. गुटखा, मटका, दारू, वाळूच्या अवैध धंद्यांवर कारवाईची मागणी, जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदन. औराद शहर पोलीस ठाण्याचे ए पी आय दुरपडे हे शहर व परिसरात सुरू असलेल्या अवैध धंद्यांना संरक्षण देत असल्याचा गंभीर आरोप अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेनं केला आहे. या पार्श्वभूमीवर संघटनेने जिल्हा पोलीस अधीक्षक लातूर यांना निवेदन देऊन संबंधित अधिकाऱ्यांवर तातडीने चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. संघटनेचे निलंगा तालुका अध्यक्ष दासभैया साळुंके यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, औराद शहरात गुटखा, मटका, दारू, वाळू यासारखे अवैध धंदे खुलेआम सुरू असून स्थानिक पोलीस प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. या अवैध कारवायांमुळे सामान्य नागरिक त्रस्त झाले असून शहरात गुन्हेगारी वाढत आहे, असा आरोप करण्यात आला आहे. साळुंके यांनी इशारा दिला आहे की, जर या प्रकरणात ए पी आय दुरपडे यांच्यावर कारवाई झाली नाही तर छावा मराठा युवा संघटनेतर्फे छावा स्टाईल आंदोलन उभारले जाईल. संघटनेने या निवेदनाची प्रत जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय यांना दिली असून आवश्यक ती चौकशी सुरू करण्याची मागणी केली आहे. औराद शहरातील अवैध धंद्यांवर कारवाईची मागणी, ए पी आय दुरपडे यांच्यावर संरक्षणाचा आरोप, छावा मराठा युवा संघटनेचा तीव्र इशारा, कारवाई न झाल्यास आंदोलनाची चेतावणी.
जय जिजाऊ, जय शिवराय. आताच आपण एस पी ऑफिस लातूर या ठिकाणी औराद पोलीस स्टेशनचे ए पी आय दुरपडे साहेब हे अवैध धंद्यांना पाठीशी घालून चोर सोडून संन्याशाच्या पाठीमागे लागलेले आहेत. त्या ठिकाणी आपल्या शाळेच्या विद्यार्थी असतील, त्यांना त्याच शाळेच्या कॉलेजच्या कट्ट्यावरती बसून पोरं तिथंच मटक्याचे गुटक्याचे आकडे घेत आहेत, त्यांना सोडून तसेच अवैध धंद्याला पाठीशी घालतायत. उत्खनन असेल, दारू असेल, चर्च असेल, गांजा असेल तर आयात होत नाही ना, असा प्रश्नसुद्धा निर्माण तिथले नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. असे जर ए पी आय अशा सीमावर्ती भागात राहिले तर कुठलाही अनुचित प्रकार घडू शकतो व कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या पुढं प्रश्न निर्माण झालेला आहे. एक नाही हजार विद्यार्थी मला कॉल करून, भैया आमच्या कॉलेजच्या कट्ट्यावरती मटक्याची सुद्धा आकडे घेतले जातात व सुपाऱ्या खाऊन पोरं थोकत आहेत, म्हणून मी ए पी आय साहेबांना बोललं तरी साहेब त्याकडे कानाडोळा करतायत, दिशाभूल करतायत, साहेब आपल्या बोलण्याकडे लक्ष देत नाहीत. तरी आम नम्र विनंती आहे, यामध्ये एस पी साहेबांनी तात्काळ कारवाई करावी व दुरपडे पी आय यांना बदली करून त्यांना त्या ठिकाणी एक एक सामाजिक बांधिलकी असलेली व कायद्याचं पूर्ण नियोजन असलेले आमच्या औराद पोलीस स्टेशनला कर्तव्यदक्ष असे ए पी आय पाठवावेत व आम्हाला न्याय द्यावेत. अन्यथा छावा संघटनेच्या वतीने आमरण उपोषण करू किंवा रस्त्यावर उतरून ह्या आमच्या शाळेच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना न्याय देऊ. जय हिंद, जय छावा.